नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रियकराच्या मदतीने पत्नीने केला पतीचा खून. प्रेमसंबंधात अडसर ठरत असल्यामुळे पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा गळा आवळून खून केल्याची घटना Bhandara जिल्ह्याच्या अड्याळ पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या माडगी येथे घडली आहे. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने पतीचा मृतदेह तिर्री येथील जंगल शिवारातील नालीत फेकून दिला आहे. सदर मृतक पतीचे नाव आदेश मदन राऊत, राहणार गणेश वार्ड साकोली असे आहे. तर या प्रकरणी पत्नी ज्योती राऊत वय पस्तीस वर्ष व प्रियकर विक्की नत्तू करगाडे वय छत्तीस वर्ष, राहणार आंबेडकर वार्ड पवनी असे असून अड्याळ पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल करत अटक केली आहे.
अ, पोलीस स्टेशन अड्याळ हद्दीतील तिरी जंगल परिसरात अ, आदेश मदन राऊत राहणार साकोली याचा मृतदेह मिळून आला होता. त्या अनुषंगाने आदेश मदन राऊत याची आई सारिका मदन राऊत या- यांनी पोलीस स्टेशन अड्याळ येथे येऊन अ, मृत मृतकची पत्नी व विकी करकाळे राहणार साकोली या दोघांनी अ, त्यांच्या प्रेमसंबंधात आदेश मदन राऊत हे अडसर ठरत असल्याच्या कारणावरून गळा आवळून ठार मारल्याची पोलीस स्टेशन तक्रार दिल्याने पोलीस स्टेशन अड्याळ येथे कलम तीनशे दोन भादवी अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणात आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. पुढील कारवाई सुरू आहे.